विधानसभेची निवडणूक तोंडावर आली असताना महाराष्ट्राच्या राजकीय वर्तुळात मोठमोठ्या घडामोडी घडू लागलेल्या आहेत. तिकीट मिळवण्यासाठी आजी माजी आमदारांसह अनेक इच्छुकांच्या रांगा लागलेल्या आहेत. काही मतदारसंघात तिहेरी चौरंगी लढत होऊ शकते, त्यातलाच एक मतदारसंघामध्ये तिरंगी लढत होण्याची शक्यता आहे, तो म्हणजे सोलापूर जिल्ह्यातील पंढरपूर मंगळवेढा मतदारसंघ. इथं तिरंगी लढत का होऊ शकते, कोणत्या नेत्यांमध्ये ही तिरंगी लढत होऊ शकते, हेच आपण या व्हिडिओतून जाणून घेणार आहोत. नमस्कार, मी प्रणया, H P N Marathi news मध्ये आपलं स्वागत. व्हिडिओ कंटिन्यू करूयात, त्याआधी तुम्ही H P N Marathi news channel पहिल्यांदाच पाहत असाल आणि अजूनही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा, जेणेकरून आमचे विधानसभेचे अपडेट्स लवकरात लवकर तुमच्यापर्यंत पोहोचतील. तर पंढरपूर मंगळवेढा मतदारसंघात दोन हजार एकोणीसच्या विधानसभा निवडणुकीत राष्ट्रवादी काँग्रेसच्या भारत भालके यांनी भाजपच्या सुधाकर पंत परिचारक यांचा तेरा हजार तीनशे एकसष्ट मतांनी पराभव केला होता. परंतु दोन हजार वीस मध्ये आमदार भारत भालके यांचं निधन झालं आणि त्यामुळे दोन हजार एकवीस मध्ये पोटनिवडणूक झाली. या पोटनिवडणुकीत भाजपकडून samadhan awtade यांना उमेदवारी देण्यात आली, तर राष्ट्रवादी काँग्रेसकडून दिवंगत आमदार भारत भालके यांच्या मुलाला भगीरथ भालके यांना उमेदवारी देण्यात आली. या निवडणुकीत भाजपचे samadhan awtade यांनी prashant paricharak यांच्या मदतीनं भगीरथ भालके यांचा अवघ्या तीन हजार सातशे तेहतीस मतांनी पराभव केला. विद्यमान आमदार samadhan awtade आगामी विधानसभा निवडणुकीसाठी इच्छुक आहेत. आमदार आवताडे आणि प्रशांत परिचारक लोकसभा निवडणुकीपूर्वी एकत्र होते, पण निवडणुकीनंतर त्यांच्यात मतभेद होण्यास सुरुवात झाली. आता आगामी विधानसभा निवडणुकीसाठी samadhan awtade यांच्यासह प्रशांत परिचारक देखील इच्छुक आहेत. भाजपकडून उमेदवारी मिळाली नाही तर परिचारक अपक्ष निवडणूक लढवणार असल्याचं बोललं जात आहे. परंतु परिचारकांचे कट्टर समर्थक आणि पंढरपूरचे माजी उपनगराध्यक्ष नागेश भोसले यांनी राष्ट्रवादी congress शरदचंद्र पवार पक्षाचे प्रदेश अध्यक्ष जयंत पाटील यांची भेट घेत त्यांनी विधानसभा निवडणुकीसाठी उमेदवारी मिळावी यासाठी मागणी केली आहे. माजी नगराध्यक्ष नागेश भोसले यांच्या पत्नी साधना भोसले यांच्यासाठी त्यांनी उमेदवारी मागितल्याची माहिती समोर आली आहे. तर परिचारकांचे दुसरे खंदे समर्थक पांडुरंग सहकारी साखर कारखान्याचे उपाध्यक्ष वसंत देशमुख यांनी राष्ट्रवादी शरद पवार गटात प्रवेश करण्याचा निर्णय घेतलाय. वसंत देशमुख यांच्या राष्ट्रवादी प्रवेशानंतर भाजपला पंढरपूर आणि मंगळवेढा या दोन्ही तालुक्यात मोठा हादरा बसणार असून विद्यमान आमदार samadhan awtade यांच्या अडचणी वाढणार आहेत. सध्या sharad pwar यांच्या पक्षात प्रवेश करण्यासाठी अनेक दिग्गज नेते आपली भेट घेत असल्याचंही त्यांनी सांगितलंय.
आपण विधानसभेची उमेदवारी मागणार असून जरी आपल्याला उमेदवारी मिळाली नाही तरी ज्या कुणाला पवार साहेब उमेदवारी देतील त्या तुतारीच्या चिन्हावर पंढरपूर मंगळवेढ्याचा आमदार बनवणार असा दावा वसंत देशमुख यांनी केलाय. तसंच दिवंगत माजी आमदार भारत भालके यांचे पुत्र भगीरथ भालके हे देखील आगामी विधानसभा निवडणूक लढण्यासाठी इच्छुक असल्याचं बोललं जात आहे. आगामी विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर भगीरथ भालके यांनी काही दिवसांपूर्वी राष्ट्रवादी congress शरदचंद्र पवार पक्षाचे अध्यक्ष sharad pwar यांची भेट घेतली होती. यावेळी या भेटीत निवडणुकीच्या उमेदवारीबाबत चर्चा झाल्याची माहिती समोर आली आहे. आगामी विधानसभा निवडणूक लढणार असल्याचं जिल्ह्यातील सर्व जनतेला माहिती आहे. येणाऱ्या काळात सर्व गोष्टी स्पष्ट होतील. महाविकास आघाडीकडून मला लढण्याची इच्छा आहे, त्यावर sharad pawar साहेबांशी बोलणं झाल्याचं लोकसभा निवडणुकीत सोलापूर जिल्ह्यातील दोन्ही मतदारसंघात महाविकास आघाडीच्या उमेदवारांचे आम्ही भक्कमपणे काम केलंय. आमच्या मतदारसंघातून उमेदवाराला मताधिक्य देण्याची भूमिका आम्ही पार पाडली आहे. त्यामुळे विधानसभेला पंढरपूर मतदारसंघातून महाविकास आघाडीकडून उमेदवारी मिळावी अशी आमची मागणी आहे. मी महाविकास आघाडीकडून उमेदवारीसाठी आग्रही आहे. sharad pwar माझा नक्कीच विचार करतील. सगळ्या गोष्टींचा सरासर विचार करून निर्णय घेऊ असं आश्वासन शरद पवारांनी दिल्याचं भगीरथ भालके यांनी सांगितलंय. आता भाजपचे विद्यमान आमदार समाधान आवताडे यांच्यासह माजी आमदार prashant paricharak हे देखील भाजपकडून निवडणूक लढण्यास इच्छुक असून भाजपकडून उमेदवारी मिळाली नाही तर अपक्ष निवडणूक लढवणार असल्यामुळे आणि भगीरथ भालके देखील राष्ट्रवादी congress शरदचंद्र पवार पक्षाकडून निवडणूक लढण्यास इच्छुक असल्यामुळे आगामी विधानसभा निवडणुकीत पंढरपूर मंगळवेढा मतदारसंघात तिरंगी लढत होण्याची शक्यता अधिक आहे. या तिरंगी लढतीमध्ये कोण बाजी मारणार हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. याविषयी तुमचं मत काय आहे कमेंट सेक्शनमध्ये नक्की कळवा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा आणि H P N Marathi news चॅनलला यूट्यूब, फेसबुकवर सबस्क्राईब करा, लाईक करा आणि फॉलो देखील करायला विसरू नका.